मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता गुढीपाडवा आला आहे आणि गुढीपाडव्यासाठी खूप जणांना वाटतं की आपल्याकडे नऊवारी हवी, पण आम्ही दहावारी नऊवारीमधले आमच्याकडे ऑलरेडी शिवून घेतलेल्या दोन दोन तीन तीन साड्या आहेत ताई, आम्हाला सहावारीमध्ये बसते का आमच्या मापाची, असं खूपदा मला प्रश्न आलेले. तर सहावारीमध्ये मी नऊवारी शिवलेले कशा पद्धतीचे काय आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर दिसेल. पण सव्वा सहावारीमध्ये आपण नऊवारी शिवू शकतो, कारण खूपदा खूपदा जसं मी चॅनल चालू केले तेव्हापासून सगळ्यांचं विचारणं होतं की ताई सहावारीत बसते का बघा ना, तुम्ही प्रयत्न करा. पण मला ते शक्यच नव्हतं, कारण कसं असतं परफेक्ट आणि चांगलंही दिसलं पाहिजे. तर बरंचसं आयडिया आहेत, बऱ्याच गोष्टी मी प्रयत्न केल्या त्याच्यामध्ये, दिसायलाही छान आणि आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये म्हणजे सहावारीचा नऊवारीचा जो लुक येतोय तो यायला पाहिजे. पण सव्वा पाच मीटर साडी किंवा पाच मीटर जी कमी असते त्यात नाही बसणार आहे, हेही मी तुम्हाला सांगते. आणि रनिंग ब्लाऊज पीस त्याच्यात सोबतच असेल तर बोलतात ना सोने आणि पिवळं, असं काम होईल. तर उद्या ही साडी तुम्हाला फोन येत आहे, उद्या ही साडी तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की बघा. आणि तुम्हाला हवं असेल तर तुमच्याकडच्या कपाटातल्या सहावाऱ्या साड्या माझ्याकडे पाठवा.